नमस्कार, मी इरफान शेख, राष्ट्रवादी वाहतूक सेल सोलापूर शहर अध्यक्ष. आज या ठिकाणी तुळजापूर नाका ते सोलापूर धुळे राष्ट्रीय महामार्ग किंवा सोलापूर हैदराबाद राष्ट्रीय मार्ग महामार्ग आणि सोलापूर पुणे राष्ट्रीय महामार्ग या तिन्ही महामार्गावर अनेक मोठमोठे खड्डे पडलेले आहेत. इथं राहणाऱ्या सर्वसामान्य कष्टकरी लोकांचे या खड्ड्यातून रोज जा ये जा करून त्यांचं खूप मोठं वेळ जात आहे आणि त्यांना खूप मोठ्या खड्ड्यातून जीवघेणा प्रवास करत आहेत. या एन एच आयवाल्यांना आम्ही वारंवार सूचना देऊन त्यांनी हे सदर खड्डे बुजवण्याचं काम करत नाहीत. अशा कामचुकार लोकांना ह्यांनी कंट्रॅक्ट दिलेलं आहे रोडचं, तर त्यांच्यावर त्वरित कारवाई कारवाई व्हावी यासाठी आम्ही सदर खड्ड्यामध्ये वृक्षारोपण करून या प्रशासनाचा आम्ही निषेध केलेला आहे. येणाऱ्या काळात काळात त्यांनी जर हे खड्डे बुजवून सर्वसामान्य लोकांनी हो लोकांना होणारी गैरसोय दूर नाही केली तर यांच्या विरोधात आम्ही रस्त्यावर उतरून आंदोलन करू असं मी त्यांना सांगू इच्छितो. अण्णा,
मी रमेश जाधव,
एक मिनिट कट करा.
मराठा सेवा संघ शहर उपाध्यक्ष. गेली अनेक दिवसापासून मी या ब्रिज खाली एन एच आयच्या अधिकाऱ्यांना सतत सांगून खड्डे पडले बुजवा, चांगले काम करा, खूप असं ते न करता त्यांनी तात्पुरतं माती घालून लेवल करे म्हणून आज रास्ता रोको झाडं लावून त्याचा निषेध करतो. व मार्केट यार्ड समोर हायवेला एक मोठा हायवेला खड्डा पडला पाडून काम चालू आहे, ती गेले अनेक वर्षापासून बंद आहे. ते पण आम्ही खड्डा बुजवण्याचं काम करणार आहे.